माझं नाव अंश सतीश, मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक विद्यालय पाळे बुद्रुक. पाळे बुद्रुक. वाढत्या शहरांमुळे जंगलाचा ऱ्हास होत आहे. त्यामुळे काही जंगली प्राणी अन्नाच्या शोधात शहरात किंवा गावात येतात, जसं वाघ, सिंह. त्यामुळे मी ही बंदूक बनवली आहे, जेणेकरून हिचा मोठा आवाज होईल आणि ते दूर पळून जाईल.
अरे वा, सध्या गरजच आहे त्याची. बिबटे येऊ राहिले भरपूर.
आता याच्यासाठी पी यू सी पाईप आहे.
लाईट.
याला मी फक्त कलर देऊन याला इथे छिद्र टाकलेले, याच्यात कॅल्शियम कार्बाईड टाकायचं. कार्बाईड टाकल्यामुळे काय होईल, त्यात थोडं पाणी टाकलं तो गॅस तयार होईल आणि पाठीमागे जर आपण लायटर ही लावला असेल तर याचा मोठा आवाज होईल. आता याचे खडा टाकून दाखव त्यांना, ग्लो करून दाखव. होईल ना असं? एक मिनिट, हा घे, नवीन घे, दाखवून दाखव.
काय टाकलंय सर हे? Calcium carbide.
carbide Carbide
हं.
कुठे मिळालं ते?
हे हार्डवेअरच्या दुकानात मिळतं आपल्याला, मार्बल्स वगैरे तयार करायला लावतो.
मी वाजू काय?
फक्त आवाज होतो, बाकी काहीच नाही ना?
हां, नाही नाही, त्याचा आवाज पर्पज आहे, पण त्याच्या ठिकाणी पुढे आपण काही ठेवली वस्तू
हं. हो हो हो, तर ती जाऊ शकते लांब.
हो फार फायर करेल.
हो का?
मोकळं येऊन गेला.
Very good.